नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण mahatait म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती TET परीक्षेला 30 प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी शेवटच्या दिवसामध्ये फास्ट रिव्हिजन स्पष्टीकरणासह या ठिकाणी करणार आहोत. 23 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे काही दिवसानंतर आपल्याला TETची एक्झाम द्यायची आहे. मित्रांनो, आपण मागील 1 ते 1.5 महिन्यापासून दररोज आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र सोबतच TET परीक्षेसाठी जे काही इतर विषय महत्त्वाचे आहे त्या विषयाची तयारी करत आहोत. यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर आपल्या चॅनलमध्ये अवेलेबल आहे. एक प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जवळपास 50 ते 55 व्हिडिओज तुम्हाला TET परीक्षेसाठी महत्त्वाचेच त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2साठी महत्त्वाचा आजचा हा सेशन असणार आहे. सेशनला शेवटपर्यंत आपल्याला बघायचं आहे, कारण यामध्ये जेवढे काही आपण प्रश्न घेणार आहोत प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल स्पष्टीकरण त्या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, आता बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारले जातात आणि सखोल विश्लेषणासह आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचेच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. पहिलाच प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो, बघा. एरिक एरिक्सनच्या मनोसामाजिक विकास सिद्धांतानुसार जन्मापासून 18 महिन्यापर्यंतच्या पहिल्या अवस्थेतील म्हणजे इन्फान्सी मुख्य विकासात्मक कार्य म्हणजे डेव्हलपमेंटल टास्क कोणते आहे? मित्रांनो, आपले या ठिकाणी प्रश्नामध्ये एक पॉईंट क्लिअर होतो, ते कोणतं आहे तर एरिक एरिक्सन या मानसशास्त्रज्ञाने मनोसामाजिक विकास सिद्धांत मांडलेला आहे. लक्षात ठेवा, त्यांनी या सिद्धांतामध्ये असं म्हटलेलं आहे की जन्मापासून 18 महिन्यापर्यंतच्या पहिल्या अवस्थेतील म्हणजे इन्फान्सी मुख्य विकासात्मक कार्य कोणते आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, विश्वास विरुद्ध अविश्वास म्हणजे ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे. तर बघा, एरिक एरिक्सनच्या पहिल्या अवस्थेत बाळ प्रामुख्याने त्याच्या काळजी घेणाऱ्या व्यक्तीवर म्हणजे प्रायमरी केअरगिव्हरवरती अवलंबून असते. जर गरजा योग्य प्रकारे पूर्ण झाल्या तर विश्वास म्हणजे ट्रस्ट विकसित होतो, अन्यथा अविश्वास मिसट्रस्ट विकसित होतो. ओके, याच्यामध्ये आपण विश्वास विरुद्ध अविश्वास यावरती जे काही स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट ते बघितलेलं आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारले जातात. IMP प्रश्न आहे मित्रांनो. बघा, बुद्ध्यांक म्हणजे IQ मोजण्याचे मूलभूत सूत्र काय आहे, फॉर्म्युला काय आहे बुद्ध्यांक मोजण्याचं? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय ब, IQ बरोबर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100 म्हणजे MA upon CA into 100. Okay, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर बघा, बुद्ध्यांक म्हणजे IQ हे स्टॅनफोर्ड बिनेट प्रणालीनुसार मानसिक वय म्हणजे मेंटल एज आणि शारीरिक वय म्हणजेच क्रोनॉलॉजिकल वय किंवा एज यांचे गुणोत्तर 100ने गुणून भाग काढले जाते. म्हणजेच आपण IQ बरोबर MA भागिले CA गुणिले 100 हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. हे आहे बुद्ध्यांक काढण्याचं सूत्र, लक्षात ठेवा, परीक्षेला यावरती प्रश्न येऊ शकतात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा बघा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्जनशील म्हणजे क्रिएटिव्ह विद्यार्थ्यांचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते असते जे त्याला इतरांपेक्षा वेगळे करते? म्हणजे क्रिएटिव्ह विद्यार्थ्यांमध्ये प्रमुख वैशिष्ट्य कोणतं असते जे की त्याला इतरांपेक्षा वेगळं करते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, अपसारी विचार म्हणजे डायव्हर्जंट थिंकिंग. एका समस्येसाठी अनेक आणि नवीन उपाय सुचवणे हे सर्जनशील विद्यार्थ्यांमध्ये प्रमुख वैशिष्ट्य असते मित्रांनो. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. तर बघा, अपसारी विचार यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवा डायव्हर्जंट थिंकिंग म्हणजे कल्पनाशक्तीचा वापर करून एका समस्येवर विविध आणि अभिनव कल्पना निर्माण करण्याची क्षमता जे सर्जनशीलतेचे म्हणजे क्रिएटिव्हिटीचे मूळ आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेला आहे की अध्यापन करताना शिक्षकांनी ज्ञाताकडून अज्ञाताकडे म्हणजे फ्रॉम नोन टू अननोन हे सूत्र का वापरावे? अध्यापन करत असताना शिक्षकांनी ज्ञाताकडून अज्ञाताकडे हे सूत्र का वापरावे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय ड असेल की नवीन कल्पना आधीच्या ज्ञानावर आधारित करून अध्ययन सुलभ आणि प्रभावी करण्यासाठी ज्ञाताकडून अज्ञाताकडे हे सूत्र शिक्षकांनी अध्यापन प्रक्रियेमध्ये वापरायला पाहिजे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असतील की ज्ञाताकडून अज्ञाताकडे या सूत्रानुसार विद्यार्थ्याला परिचित असलेल्या गोष्टीचा आधार घेऊन अपरिचित किंवा नवीन संकल्पना शिकवल्यास अध्ययन प्रक्रिया सोपी आणि दीर्घकाळ टिकणारी होते. ओके, किती महत्त्वाचे पॉईंट आहे. सर्व डाऊट आपले स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर होत आहेत. ओके, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे आधीच. ओके, आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा की वर्गातील चर्चा आणि टीकात्मक विचार यालाच क्रिटिकल थिंकिंग म्हणायचं आहे, प्रवृत्त करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारणावर भर द्यावा? बघा, वर्गातील जी चर्चा आणि टीकात्मक विचार आहे, क्रिटिकल थिंकिंग आहे, ही प्रवृत्त करण्यासाठी शिक्षकांनी कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यास भर द्यायला पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, अपसारी प्रश्न, डायव्हर्जंट क्वेश्चन यावरती भर द्यायला पाहिजे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे अपसारी प्रश्नांना एकापेक्षा जास्त उत्तरे अपेक्षित असतात. म्हणजे जे डायव्हर्जंट क्वेश्चन असतात यांना एकापेक्षा अधिक जास्त उत्तरे अपेक्षित असतात. हे प्रश्न विद्यार्थ्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करण्यास, तर्क करण्यास आणि सर्जनशीलता वापरण्यास प्रोत्साहित करतात. ओके, डायव्हर्जंट क्वेश्चन यामुळे जे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विचार करण्यास, तर्क करण्यास आणि सर्जनशीलता वापरण्यास प्रोत्साहित करतात. ओके, महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल, सखोल विश्लेषणासह प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, तुम्हाला जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर करायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनला क्लिक केलं की जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. ओके, आणि आपण दररोज दुपारी 3 वाजता आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत आहोत. आपले या ठिकाणी फ्री क्लासेस आपल्याला दररोज पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, त्यासाठी फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलसोबत जुळून राहा मित्रांनो. आपण फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी जेवढे काही महत्त्वाचे सब्जेक्ट आहे त्या विषयावरती क्लास अपलोड करत आहोत. ओके, तर तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच मित्रांनो क्लासेसची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 6 बघा. अध्ययन प्रक्रियेत सज्जता या संकल्पनेचा अर्थ काय आहे? सज्जता म्हणजे रेडीनेस या संकल्पनेचा अर्थ काय आहे मित्रांनो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, शिकण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनिक क्षमता विकसित झालेली असणे म्हणजेच आपण त्याला संकल्पना कशाचा, सज्जताचा अर्थ म्हणायचा आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की अध्ययनाच्या नियमानुसार जेव्हा बालक एखाद्या गोष्टीसाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सज्ज म्हणजे रेडी असतो तेव्हाच त्याला त्याचे अध्ययन हे प्रभावी होते असं म्हणायचं आहे. कशाच्या नियमानुसार? अध्ययनाच्या नियमानुसार. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 7 बघा काय दिलेला आहे की ब्लूमच्या वर्गीकरणानुसार ब्लूम्स टॉक्सॉनॉमी ज्ञानाच्या स्तरांमध्ये कॉग्निटिव्ह डोमेन सर्वात उच्च स्तर कोणता आहे? म्हणजे ब्लूमचे जे वर्गीकरण आहे, ब्लूमने जे वर्गीकरण केलेलं आहे ज्ञानाच्या स्तरांमध्ये सर्वात उच्च स्तर कोणता आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, संश्लेषण, निर्मिती याला सिंथेसिस किंवा क्रिएटिंग म्हणायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, ब्लूमच्या वर्गीकरणानुसार सिंथेसिस आणि सुधारित वर्गीकरणानुसार क्रिएटिंग म्हणजे निर्मिती करणे हा ज्ञानात्मक क्षेत्रातील म्हणजे कॉग्निटिव्ह डोमेन सर्वात उच्च स्तर आहे जिथे नवीन कल्पना किंवा उत्पादने तयार केली जातात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता आपण पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 8 बघा काय दिलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 बघा मित्रांनो, बालकाच्या शिकण्याच्या प्रक्रियेत चुका म्हणजे मिस्टेक किंवा एरर हे कशा दर्शवतात?
जे बालकाची जी शिकण्याची प्रक्रियेमध्ये चुका किंवा मिस्टेक होतात हे कसे दर्शवतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असेल, अध्ययन प्रक्रियेचा भाग आहेत आणि बालकाचे विचार कसे आहेत हे समजून घेण्यास मदत करतात चुका आणि मिस्टेक हे बालकाच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी रचनात्मकतावादी कन्स्ट्रक्टिव्हिस्ट दृष्टिकोनानुसार चुका या अपयश नसून अध्ययनाच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. त्यातून विद्यार्थ्याच्या संकल्पनामधील त्रुटी समजतात आणि पुढील अध्यापन सुधारता येते. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. रचनात्मकतावादी म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हिस्ट दृष्टिकोनानुसार चुका या अपयश नसून, चुका हे जे आहे हे अपयश नसून अध्ययनाच्या प्रयत्नाचा एक भाग आहे. त्यातून विद्यार्थ्याच्या संकल्पनांमधील त्रुटी समजतात आणि पुढील अध्यापन सुधारता येते. हे महत्त्वाचे पॉईंट आहे. यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 बघा काय दिलेला आहे की वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम म्हणजे इंडिव्हिज्युअलाइज एज्युकेशन प्रोग्राम म्हणजे IEP प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी तयार केला जातो? काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क, विशेष गरजा म्हणजे स्पेशल नीड असलेल्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय आहे की IEP हा विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांच्या विशिष्ट शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेला एक दस्तावेज आहे. त्यात विशिष्ट उद्दिष्टे आणि सेवांची माहिती असते. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 10 बघा काय दिलेला आहे की बालकेंद्रित वर्गात शिस्त म्हणजे डिसिप्लिन राखण्याचा सर्वात प्रभावी मार्ग कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय अ, वर्गात नियम तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना सहभागी करून घेणे आणि त्यांच्या समस्याचे निराकरण करणे हे सर्वात प्रभावी मार्ग असणार आहे. तर स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघूया की बालकेंद्रित दृष्टिकोन विद्यार्थ्याला नियम तयार करण्याच्या प्रक्रियेत सहभागी करून घेते, ज्यामुळे ते नियमांचे महत्त्व समजून घेतात आणि स्वतःहून जबाबदारी स्वीकारतात. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11 बघा. जीन प्याजेच्या कोणत्या अवस्थेत बालक अहंकारवाद म्हणजे इगोसेंट्रिझम दर्शवते, म्हणजेच त्यांना वाटते की सर्व लोक त्यांच्याच दृष्टिकोनातून जग पाहतात. कोणत्या अवस्थेमध्ये जीन प्याजेच्या कोणत्या अवस्थेमध्ये बालक अहंकारवाद म्हणजेच इगोसेंट्रिझम दर्शवते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, पूर्वक्रियात्मक अवस्था, यालाच प्री ऑपरेशनल स्टेज बनायचं आहे. ओके, जे जीन प्याजे यांनी संज्ञानात्मक विकास सिद्धांतामध्ये 4 स्टेजेस सांगितलेले आहे, ती 4 स्टेजेस या पर्यायामध्येच दिलेल्या आहे. लक्षात ठेवा, पहिली स्टेज सेन्सरी मोटर स्टेज, दुसरी फॉर्मल ऑपरेशनल स्टेज, तिसरी कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. सॉरी, हा क्रम असा असणार आहे मित्रांनो, sensory motor stage, pre operational stage, concrete operational stage आणि फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हे 4 अवस्था संज्ञानात्मक विकास सिद्धांतामध्ये जीन प्याजे यांनी मांडलेली आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की पूर्वक्रियात्मक अवस्था 2 ते 7 वर्ष मध्ये बालकांमध्ये अहंकारवाद म्हणजेच इगोसेंट्रिझम दिसून येते. या अवस्थेत बालक दुसऱ्यांच्या भावना किंवा दृष्टिकोन समजू शकत नाही.
ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 12वा बघा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. अध्यापन अध्ययन सामग्री म्हणजेच टीचिंग लर्निंग मटेरियल, याला शॉर्टमध्ये लक्षात ठेवा TLM, वापरण्याचा मुख्य उद्देश काय आहे? अध्यापन अध्ययन सामग्री वापरण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ड असेल, संकल्पना अधिक स्पष्ट, दृश्यमान म्हणजे व्हिज्युअल आणि मूर्त म्हणजे कॉन्क्रीट बनवून अध्ययन सुलभ करण्यासाठी हा TLMचा वापरण्याचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे महत्त्वाचे पॉईंट. TLMच्या वापरामुळे अमूर्त आणि क्लिष्ट संकल्पना सोप्या, आकर्षक आणि प्रभावी पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा बघा काय दिलेला आहे. कार चालवायला शिकलेल्या व्यक्तीला स्कूटर चालवायला शिकताना कमी वेळ लागतो, हे कोणत्या प्रकारच्या अध्ययनाच्या स्थानांतराचे उदाहरण आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल की सकारात्मक स्थानांतरण, यालाच पॉझिटिव्ह ट्रान्सफर असं म्हणायचं आहे. ठीक आहे, याच्यानंतर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा की जेव्हा मागील ज्ञान किंवा कौशल्ये नवीन ज्ञान किंवा कौशल्ये शिकण्यास मदत करतात तेव्हा त्याला सकारात्मक स्थानांतरण म्हणजे पॉझिटिव्ह ट्रान्सफर असे म्हणतात. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 14वा बघा काय दिलेला आहे. प्रश्न 14वा असा आहे की मुली शांत आणि भावनिक असतात तर मुले धाडशी आणि गणिती असतात, हे अपेक्षा वर्गात दर्शवते, हे कशाचे उदाहरण आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, लिंग रूढीवाद, यालाच जेंडर स्टिरिओटायपिंग म्हणायचं आहे. ओके, ही यावरती लिंग रूढीवाद वरती एक तरी प्रश्न परीक्षेला येतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की लिंग रूढीवाद म्हणजे एखाद्या लिंगाच्या सदस्यांकडून काही विशिष्ट गुणधर्म किंवा भूमिका असण्याची अवास्तव अपेक्षा करणे, यालाच जेंडर स्टिरिओटायपिंग असं म्हणायचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा बघा. किशोरावस्थेतील व्यक्ती समस्या सोडवण्यासाठी म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग कोणत्या प्रकारच्या विचारांचा अधिक वापर करतात? काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ब, अमूर्त आणि तार्किक विचार, यालाच ॲबस्ट्रॅक्ट अँड लॉजिकल थिंकिंग म्हणायचं आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की बघा, जीन पियाजेच्या औपचारिक क्रियात्मक अवस्थेत म्हणजे फॉर्मल ऑपरेशनल स्टेजमध्ये किशोरवयीन व्यक्ती अमूर्त संकल्पनावर तर्कशुद्ध विचार म्हणजे हायपोथेटिकल डिडक्टिव्ह रिझनिंग करण्यास सक्षम होतात. कोणत्या स्टेजेसमध्ये? जीन पियाजेच्या औपचारिक क्रियात्मक अवस्थेमध्ये, यालाच आपण फॉर्मल ऑपरेशनल स्टेज असं म्हणतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 16वा प्रश्न असा आहे की बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणजे होलिस्टिक डेव्हलपमेंट शारीरिक शिक्षण, कला, संगीत आणि सामाजिक भावनेचे शिक्षण देणे का महत्त्वाचे आहे? बालकाचा जो सर्वांगीण विकास करायचा असेल म्हणजे त्यांना आपल्याला या ठिकाणी शारीरिक शिक्षण, कला, संगीत, सामाजिक शिक्षण किंवा सामाजिक भावनाचे शिक्षण देणे हे का महत्त्वाचे आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय क असेल, अभ्यासक्रमाच्या बाहेरच्या बाबींमध्ये बालकाचा भावनिक, शारीरिक आणि सामाजिक विकास साधण्यासाठी सर्वांगीण विकास हे शिक्षण देणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघूया, महत्त्वाचं पॉईंट आहे. सर्वांगीण विकासामध्ये बालकाच्या व्यक्तिमत्वाच्या सर्व पैलूंचा जसे की शारीरिक विकास, मानसिक विकास, भावनिक विकास आणि सामाजिक विकास यांचा समावेश होतो, जे केवळ औपचारिक शैक्षणिक साहित्यामुळे शक्य होत नाही. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला यावरती प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा बघा. वायगोस्कीच्या सिद्धांतानुसार वायगोस्कीने कोणता सिद्धांत मांडला? तर मित्रांनो सोशिओ कल्चरल लँग्वेज किंवा सोशिओ कल्चरल थेरी म्हणतो आपण. अधिक जाणकार म्हणजे अन्य, मोर नॉलेजेबल अदर, याला शॉर्टमध्ये लक्षात ठेवा MKO, ही संज्ञा कोणासाठी वापरली जाते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, शिक्षक आणि समवयस्क ज्यांच्याकडे विद्यार्थ्यांपेक्षा अधिक कौशल्य किंवा ज्ञान आहे यांच्यासाठी ही संज्ञा वापरली जाते, MKO. Okay, पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचं आहे. MKO म्हणजे काय? मोर नॉलेजेबल अदर म्हणजे मित्रांनो कोणतीही व्यक्ती जी शिकणाऱ्या व्यक्तीपेक्षा विशिष्ट क्षेत्रात अधिक समज, उच्च क्षमता किंवा ज्ञान धारण करते आणि अध्ययनास मदत करते, यालाच MKO म्हणजे मोर नॉलेजेबल अदर असं म्हणायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेलं आहे की मानसिक वय यालाच मेंटल एज म्हणायचं आहे, ही संकल्पना कोणी विकसित केली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय अ असेल, अल्फ्रेड बिनेट आणि थिओडोर सायमन यांनी मानसिक वय म्हणजे मेंटल एज ही संकल्पना विकसित केलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की मानसिक वय म्हणजेच मेंटल एज ही संकल्पना 1908 मध्ये अल्फ्रेड बिनेट आणि त्यांचे सहकारी सायमन यांनी बुद्धिमत्ता चाचणी विकसित करताना मांडली. हे एका व्यक्तीच्या बौद्धिक विकासाचे माप आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा बघायचा आपल्याला. बघा काय दिलेला आहे, बालमानसशास्त्र चाइल्ड सायकोलॉजी प्रामुख्याने बालकाच्या जन्मापूर्वीपासून ते कोणत्या अवस्थेच्या विकासाचा अभ्यास करते, म्हणजे कोणत्या अवस्थेपर्यंतचा विकासाचा अभ्यास करते. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, प्रौढांग अवस्था, यालाच ॲडोलेसेन्स असं म्हणायचं आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की बालमानसशास्त्र हे बालकाच्या जन्मपूर्वीपासून म्हणजेच ते प्रौढांग अवस्थेच्या समाप्तीपर्यंत होणाऱ्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक बदलांचा अभ्यास करते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा बघा काय दिलेला आहे की विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित म्हणजे मोटिवेट ठेवण्याच्या सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? म्हणजे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी जे प्रेरित करायचं आहे म्हणजे मोटिवेट करायचं आहे, हे सर्वोत्तम ठेवण्याचा मार्ग कोणता आहे? मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं पर्याय क असणार आहे की विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा आणि आंतरिक आवड निर्माण करणे हे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. पर्याय क आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, आंतरिक अभिप्रेरणा इंट्रिन्सिक मोटिवेशन दीर्घकाळ टिकते आणि अध्ययनासाठी अधिक प्रभावी ठरते. विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा निर्माण केल्यास ते स्वतःहून शिकण्यास प्रवृत्त होतात. हे महत्त्वाचे पॉईंट आहे. 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर अचूक तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जाईल. आपण डिटेलमध्ये आपल्या या चॅनलमध्ये शिकत असतो, फ्री ऑफ कॉस्ट शिकत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज फ्रीमध्ये आपल्या या चॅनलवरती शिकत राहा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं होतं की बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे TET परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त विषय आहे मित्रांनो. पेपर 1 असो किंवा पेपर 2, या दोन्ही पेपरसाठी बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे अतिशय महत्त्वाचं आहे. 30 प्रश्न आपल्याला या परीक्षेला विचारले जातात आणि मित्रांनो, हे 30 प्रश्न जर आपण कव्हर केले तर आपण TET pass easily होऊ शकतो. ओके, कारण हे यामध्ये स्कोरिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. बाकी सब्जेक्टची तयारी आपण करू शकतो, परंतु बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचा अभ्यास, याच्यामध्ये स्कोर मिळवणं हे खूप कठीण जातं. त्याच उद्देशाने आपण एक आपल्या या ठिकाणी ईबुक क्रिएट केलेला आहे. मानसशास्त्र या विषयाचा एक ईबुक क्रिएट केलेला आहे. या ईबुकमध्ये आपल्याला काय मिळणार आहे मित्रांनो, की मागील पेपरमधील म्हणजेच 2013 ते 2021 मधील प्रत्येक प्रश्नांचं या ईबुकमध्ये आपण समावेश केलेला आहे. आणि सोबतच मित्रांनो, प्रत्येक प्रश्न जसे की 2013 ते 2021 मधील प्रश्न आहे, त्या प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषण केलेलं आहे. ओके, म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषणासह या ईबुकमध्ये प्रश्न पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या ईबुकमध्ये आपण 700 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश केलेला आहे. ठीक आहे, यासाठी आपल्याला फक्त 2 दिवसाच्या आत आपण 700 प्रश्नांचा सुपरफास्ट रिव्हिजन करू शकतो. कारण मित्रांनो, आपली एक्झाम 23 नोव्हेंबर म्हणजे आता 10 दिवसापेक्षाही कमी दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत आणि मानसशास्त्र हा विषय खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये स्कोरिंग केलं की आपण TET exam ही इझिली क्रॅक करू शकतो. ठीक आहे, त्याच उद्देशाने आपण मागील प्रश्नांचा समावेश आणि सोबतच जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्नसुद्धा या ईबुकमध्ये आपण ॲड केलेला आहे मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण दिलेलं आहे. तुम्हाला जर हा ईबुक मिळवायचा असेल तर मित्रांनो, आपल्या या नंबरवरती 7507386306 या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून फक्त 99 रुपये सेंड करायचा आहे. सेंड केलेल्याचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत हा ईबुक मिळून जाईल. फक्त 99 रुपये फीज आहे मित्रांनो. आपण जर कोर्स घेतो म्हटलं तर जवळपास 2-2, 3-3 हजार रुपये आपण खर्च करतो. ठीक आहे, फक्त या ईबुकच्या माध्यमातून आपण 2 दिवसाच्या आत 700 पेक्षा अधिक प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह सराव करू शकतो. ज्याही विद्यार्थी मित्रांना किंवा शिक्षक मित्रांना हा ईबुक घ्यायचा असेल त्यांनी या नंबरवरती गुगल पे किंवा फोनपे करायचा आहे. फक्त 99 रुपये सेंड केलेल्याचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत हा ईबुक मिळून जाईल आणि तुम्ही 2 दिवसाच्या आत यामधील 700 पेक्षा अधिक प्रश्नांचं सखोल विश्लेषणासह सराव करू शकता, सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, भरपूर मुलांनी आपल्या या ईबुकला रिस्पॉन्स दिलेला आहे. फक्त तुम्हीच घ्यायचे शिल्लक आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर पटकन घेऊन टाका, कारण एक्झामला खूप कमी वेळ शिल्लक आहेत. ओके, आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या या चॅनलवरती तुम्हाला दररोज आपण ज्या पद्धतीने व्हिडिओज अपलोड करत आहोत, प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण आणि महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत, ते आपल्या या चॅनलवरती कंटिन्यू तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट व्हिडिओज पाहायला मिळत जाईल. ठीक आहे, आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी दररोज क्लास अपलोड करत जाऊ. ठीक आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेऊन. Thank you so much.